नमस्कार, Thane Live मध्ये मी आम्ही सर्व प्रेक्षकांचं अगदी मनापासून स्वागत करतो. सध्या आपण टिटवाळामध्ये आहोत आणि टिटवाळ्याच्या फळेगावमधून भिवंडी लोकसभेचे अपक्ष उमेदवार निलेश सांबरे यांची ही प्रचार रॅली निघाली आहे आणि एक उत्स्फूर्त असा प्रतिसाद आपण पाहू शकतो या विजय निर्धार यात्रेला मिळताना आपल्याला पाहायला मिळतोय. प्रचंड अशी गर्दी आपल्याला या संपूर्ण रस्त्यांवरती पाहायला मिळते आणि या गावामध्ये आपण बघू शकतो जागोजागी भिवंडी लोकसभेचे अपक्ष उमेदवार निलेश सांबरे यांचं स्वागत करण्यात येते आणि आपण या ठिकाणी बघू शकतो अगदी पारंपरिक पद्धतीने आपण बघू शकतो टाळ मृदुंग वाजवत या ठिकाणी निलेश सांबरे यांचं स्वागत जे आहे ते करण्यात आलंय. एक उत्स्फूर्त असा प्रतिसाद आपण बघू शकतो निलेश सांबरे सर यांच्या या विजय निर्धार यात्रेला मिळताना आपल्याला पाहायला मिळतं आणि सध्या टिटवाळ्यामध्ये ते आहेत आणि हा भक्तिमय सोहळा या ठिकाणी आपण बघू शकतो. तळपत्या उन्हामध्येही मोठ्या प्रमाणात निलेश सांबरे यांचे हे समर्थक या ठिकाणी रस्त्यावरती उतरलेले आपल्याला पाहायला मिळत आहे आणि या विजय निर्धार यात्रेचा आजचा सहावा आणि अत्यंत महत्त्वाचा दिवस.
महिलांनी पुढे या ना, महिलांनी पण पुढे या ना, महिलांनी पण पुढे या, असं दिसू द्या. एका रांगेत उभे राहा, रांगात. बस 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 बस, लाईनीत या, लाईनीत.
चला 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 चला. अरे भजनी मंडळ या पुढं. चला हो, चला. ए तुम्ही एकच जागी. सांबरे साहेब आगे बढ़ो, सांबरे साहेब आगे बढ़ो. अरे येऊन येऊन येणार कोण? जिजाऊचा वाघ आला. चला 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 ए चला ए
अरे त्यांना दाखवा, त्यांना दाखवा. एक उत्स्फूर्त असा प्रतिसाद आपण बघू शकतो. या तळपत्या उन्हामध्येही मोठ्या प्रमाणात हे गावकरी टिटवाळ्यामध्ये निलेश सांबरे सर यांचं स्वागत करतायत.
हा संपूर्ण भक्तिमय सोहळा आपण पाहतोय. निलेश सांबरे सर यांचं टिटवाळ्यामध्ये अगदी भक्तिमय वातावरणामध्ये स्वागत करण्यात आलेलं आहे. आपण निलेश सांबरे सर यांच्याशी संवाद साधणार आहोत. सर, टिटवाळ्यामध्ये अगदी भक्तिमय वातावरणामध्ये तुमचं स्वागत करण्यात येते. उत्स्फूर्त असा प्रतिसाद स्थानिकांचा, ग्रामस्थांचा पाहायला मिळतोय.
संपूर्ण गाव हा एकत्रित गाव आहे आणि या गावाला बिनविरोध निवडणूक झाली ग्रामपंचायती म्हणून आपल्याकडून जिजाऊ संस्थेमार्फत बक्षीस देण्यात आलं होतं.
35 वर्ष.
गेले 35 वर्ष बिनविरोध येते आणि या गावाचा आदर्श समाजाने घेतला पाहिजे, त्या दृष्टीने यांना प्रेरणा दिली आणि या गावाचा सर्वांगीण विकास अशा गावाचा करणे ही माझी जबाबदारी असेल. आणि समाजाचा विश्वास आहे. महिला सक्षमीकरणात पण अनेक कामं झालेले आहेत. आरोग्य मेडिकल कॅम्प, आरोग्य शिबिरातूनही शेकडो बांधवांना आपल्या जिजाऊ मार्फत इथे फायदा झालेला आहे. त्यामुळे सर्वांचे आशीर्वाद आज आपल्या पाठीशी लाभत आहेत.
नक्कीच आपण बघू शकतो की या गावामध्ये मागील 25 वर्षांपासून बिनविरोध जी आहे ती निवडणूक लढवली जाते. जिजाऊ शैक्षणिक व सामाजिक संस्थेच्या माध्यमातून या गावाचा सन्मानही जो आहे तो करण्यात आलेला आहे. सर, काय सांगाल? निलेश सर गावामध्ये आलेला आहे, उत्साहाचं वातावरण आहे, काय सांगाल?
हा साहेबांचा 100% विजय आहे आणि ही साहेबांच्या कामाची पोच पावती आहे, त्याला काही शंकाच नाही आहे कुठली.
गावाचा इतिहास आहे, बिनविरोध निवडणूक लढवली जाते, संपूर्ण गाव एकत्र आहे, काय सांगाल?
संपूर्ण लोकांना माहित आहे सांबरे साहेबांनी चांगलं काम केलेलं आहे आणि लोक त्यांच्या पाठीशी उभे आहेत. 100% विजय त्यांचा आहे.
नक्कीच जनता निलेश सांबरे यांच्या पाठीशी आहे अशी भावना या ठिकाणी सगळे ग्रामस्थ व्यक्त करताना आपल्याला पाहायला मिळतात.
चला पटपट चला जरा, पटपट चला.
आयफोन मध्ये
चला चल पटकन.
भाई, निलेश सांबरे साहेब तुमच्या गावामध्ये आले, काय सांगाल?
चांगलाच प्रतिसाद आहे आमच्या गावातला, सगळ्यांचा पाठिंबा आहे. आप्पांना सपोर्ट आहे, फुल सपोर्ट आहे आप्पांना, आप्पा आल्याच पाहिजे. साहेब
लोक कशा
खूप छान, आमच्या गावासाठी काही खूप केलेलं आहे, पुढे पण करणार आहेत, म्हणून आम्हाला निलेश सांबरे चाहिए. आप्पाच पाहिजे. येऊन येऊन येणार तो निलेश सांबरेच येणार.
ऐका ना, 40 गाव.
इथं दर्शन होऊ द्या, इथं दर्शन होऊ द्या.